नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. O B C नेते छगन भुजबळ, समीर भुजबळ यांच्या अथक प्रयत्नांना यश आलं. आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने नरेंद्र मोदी सरकारच्या वतीने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याने जळगाव येथील फुलेनगर येथे फटाके फोडून पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
दिल्लीच्या मेळाव्यापासून.
काल केंद्र सरकारने आदरणीय मोदी सरकार यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांची जाती निहाय जनगणना व्हावी या ठरावाला मंजुरी दिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भुजबळ साहेब ह्या हे म्हणजे विधेयक मंजूर व्हावं यासाठी त्यांना जमेल त्या पद्धतीने ते लढत होते आणि विविध आंदोलनं असतील, विविध प्रकारचे मोर्चे असतील आणि कोर्टामध्ये सुद्धा ही लढाई खूप मोठ्या प्रमाणावर लढली जात होती. त्यासाठी ओबीसी नेते आदरणीय छ समीरभाऊ भुजबळ हे सुप्रीम कोर्टामध्ये ही बाजू लावून धरत होते आणि काल त्या गोष्टीची अंमलबजावणी झाली. नक्कीच हा खूप मोठा आनंद आहे सर्व समाज बांधवांसाठी, म्हणजे सर्व समाजाती यामध्ये जातीनिहाय जनगणना जनगणना होईल. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने हा जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी बारा बलुतेदार संघ असेल, नाभिक समाज असेल, बारी समाज असेल, मेहतर समाज असेल, अनेक शिंपी समाज असेल, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी या जल्लोषामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी भारतीताई कुमावत आहे, निवेदिताताई ताटे आहेत, बंटीभाऊ नेरपगार आहेत, त्याच्यानंतर अतुलदादा बारी आहेत, रवींद्र माळी साहेब आहेत, प्रफुल्ल भाऊ आहेत, राकेशजी कंडारे आहेत, या सर्वांनी, सारिकाताई शिंपे आहे, या सर्वांनी एकत्र येऊन हा या जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. आणि आणि आम्ही सर्व सन्माननीय मोदी साहेबांचं, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी ही लढाई जमिनीवर तसेच कोर्टामध्ये लढली ते आमचे सर्वांचे सन्माननीय ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ आणि समीरभाऊ भुजबळ यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय ओबीसी.
आज सुरू करू?
आज या ठिकाणी जी मागणी अ, आदरणीय भुजबळ साहेबांनी लावून ठेवलेली होती की जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, पण याला तीन दशक झाले हा लढा चालू आहे. मध्यंतरी कोर्टाच्या माध्यमातून हा लढा लढला गेला आणि आज त्या मागणीला यश अ, मिळालेलं आहे. वारंवार आम्ही जळगाव शहरामध्ये या साठी आंदोलने का केले, मोर्चा काढला, अ, जेल भरो आंदोलन सुद्धा केलेलं आहे. म्हणजे हे एक सगळं झाल्यानंतर आज तीस वर्षानंतर या गोष्टीचा जो निकाल दिला आणि आ- आदरणीय नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत, त्यांनी हे गृ- लक्षात घेतली ही गोष्ट आणि जातीनिहाय जनगणना पूर्ण भारतामध्ये ही होणार आहे. म्हणजे याचा फायदा जो आहे ओबीसी समाज, एस सी एन टी या सगळ्यांना हे अ, याचा फायदा निश्चित होणार आहे. येणारे जे पुढचं भवितव्य आहे, राजकारणी असेल, शैक्षणिक असेल आणि नोकरी निमित्ताने असेल, सगळ्यांना ही ज- जेव्हा जातीनिहाय जनगणना जर झाली तर यामध्ये निश्चितच ओबीसीचा आकडा हा मोठा येणार आहे. म्हणजे याचा अर्थ जास्तीत जास्त लोकांना राजकारणात पण फायदा होईल, शैक्षणिक फायदा होईल आणि नोकरीच्या ठिकाणी देखील फायदा होणार आहे. तर मग आज आम्ही साहेबांचे अभिनंदन करतो आणि पंतप्रधान आदरणीय मोदी सर यांचे देखील आम्ही आभार मानतो. या ठिकाणी ऑल संघटना मिळून या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना आज आनंद झाला की चला एक मागणी आमची मान्य झाली आहे, पण ही मागणी मान्य झाल्यानंतर ती त्याचा सर्वे हा त्वरित झाला पाहिजे अशी आग्रहाची विनंती आमची आहे.